संत सद्गुरू श्री भाकरे महाराज बहुउद्देशीय संस्था देववाडी, तहसील कारंजा, जिल्हा वर्धा द्वारा संचलित मनीषा भोसले ग्रुप सादर करीत आहे. दर्जेदार मनोरंजक समाज प्रबोधक लोकनृत्य आईचा जोगवा, भारूड तसेच इतर मनोरंजक नाट्यकृती आपल्या गावात, आपल्या शहरात. पारधी समाजातील अत्यंत गरीब कुटुंबातील हे कलावंत कुठल्याही प्रकारचे व्यावसायिक शिक्षण न घेता मागील एका वर्षापासून आपल्या दर्जेदार हृदयाला स्पर्श करणाऱ्या सोबतच प्रबोधनाचा ध्यास बाळगून आपली कलाकृती सादर करीत असतात. त्यांच्या या कलाकृती दी ह्युमन राईट्स वॉचच्या चमूचे पत्रकार संतोष वानखेडे आणि पत्रकार रवी इंगळे यांनी जनतेच्या समोर आणले आहे. तरी या कलाकृतीचा समाजातील सर्व थरातील जनतेने प्रोत्साहन आणि सहकार्य करण्याची गरज आहे. मग सादर आहे आईचा जोगवा.
जोगवा मागस व माय मी जोगवा मागस, मीठ पिठना जोगवा मी जोगीन मागस. जोगवा मागस व माय मी जोगवा मागस, मीठ पिठना जोगवा मी जोगीन मागस. जोगवा द्या माय जोगवा, अंबाना द्या माय जोगवा, जोगवा द्या माय जोगवा, माय सप्तशृंगीना जोगवा. आज मायन मंगळवार, भक्त उन्हात माय दरबार. आज मायन मंगळवार, भक्त उन्हात माय दरबार. हातमा परडी धरिसन माय मी जोगवा मागत, हातमा परडी धरिसन माय मी जोगवा मागत.
जोगवा मांगस व माय मी जोगवा मांगस, मीठ पिठना जोगवा मी जोगीन मांगस. जोगवा द्या माय जोगवा, अंबाना द्या माय जोगवा, जोगवा द्या माय जोगवा, माय सप्तशृंगीना जोगवा. मायन दर्शन ल्या तुम्ही करी, माय मनी संकट तुमन तारी. मायन दर्शन ल्या तुम्ही करी, माय मनी संकट तुमन तारी. संकटले धायसन ये जो माय बाई जोगवा मांगस, संकटले धायसन ये जो माय बाई जोगवा मांगस. जोगवा मांगस व माय मी जोगवा मांगस, मीठ पिठना जोगवा मी जोगीन मांगस. जोगवा द्या माय जोगवा, अंबाना द्या माय जोगवा, जोगवा द्या माय जोगवा, माय सप्तशृंगीना जोगवा. ज्ञाना हाय कुकुना मन, ओटी भरवणारे निखन. ज्ञाना हाय कुकुना मन, ओटी भरवणारे निखन. हाकले धायसन ये जो माय बाई जोगवा मांगस, हाकले धायसन ये जो माय बाई जोगवा मांगस. जोगवा मांगस व माय मी जोगवा मांगस, मीठ पिठना जोगवा मी जोगीन मांगस. जोगवा द्या माय जोगवा, अंबाना द्या माय जोगवा, जोगवा द्या माय जोगवा, माय सप्तशृंगीना जोगवा. जोगवा द्या माय जोगवा, अंबाना द्या माय जोगवा, जोगवा द्या माय जोगवा, माय सप्तशृंगीना जोगवा.